चालू आहे ना?
हो, हो.
तर माझं पारायण चालू आहे. मग मला मागचं पारायणाचाच अनुभव सांगायचा होता.
हां, हां.
पण ते माझ्याकडं म्हणजे अ, कसं मला असं वाटतं काहीतरी पुरावा पाहिजे आपल्याजवळ.
हो.
<laughs> म्हणजे मग सांगायला व्यवस्थित.
हं.
तर मला मला वाटलं की ते फोटोच काढले नव्हते.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
पण मी ते एक Instagram आहे ना माझं, त्याच्यावर टाकून ठेवलेली होती.
हां, हां.
मग मला आज ती सापडली सगळी.
अरे वाह!
<laughs> मग मी म्हटलं आज शेअर करून घ्यावा.
हं. हो, हो. बरोबर.
हो, म्हणजे मी प्रदीप दादांच्या मठात गेली होती ना.
हं. हां, हां, हां.
मला सेवा दिली होती.
अ, कशासाठी?
हं. ते मुलासाठीच बोलले होते मी. छोटा मुलगा थोडासा म्हणजे हट्टीपणा करतो ना.
हां, अच्छा. हो, हो, हो.
तर मग अ, सेवा मागितली होती तर त्यांनी मला सेवा दिली होती अशी की एकवीस पारायण सांगितले होते मल्हारी सप्तशतीचे.
हां. अच्छा. हां, हां.
तर मग मी अ, केले, सुरुवात केली होती. पूर्ण नाही केली मी ते, पण मग अ, <clears throat> थोडेसे केले मी, समजा सात आठ झाले असतील.
हं, हं, हं. अच्छा. हां, हां.
त्याच्यानंतर काही म्हणजे केलेच नाही असं झालं.
हां.
आणि अ, मग मी माझ्या त्या दिव्यामध्ये अ, जे खंडोबाचे चेहरा आहे ना, पूर्ण ते टोपी ते घातलेला.
अरे बापरे!
हो, तो पूर्ण चेहरा आहे त्याच्यामध्ये.
मग ते फोटो पाठवा बरं का ताई.
हो, हो, ते फोटो त्याच्यासाठीच मी ते फोटो का घेतले मी आणि मग म्हटलं ताईंना फोटो पाठवले तरच म्हणजे ते पूर्ण ताई अ, एक साईडनं असं त्यांचे केस दिसते आणि ती टोपी नाही घालत का ते महाराजे घालायची पहिले ती.
<coughs> हो. हो, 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 हो.
तशी टोपी आणि ते अ, म्हणजे एक साईडला नथ पण दिसती, जसं काय दोन्ही पण रूप आहे त्यांचे.
बापरे!
<laughs> हो.
मला पाठवा हां ताई तो फोटो.
हो ताई, डोळे ते इतके छान म्हणजे मी त्याला बघतच राहते त्या फोटोला.
अरे वाह! <laughs> बघा केवढी स्वामींची कृपा आहे ताई.
हो. हो ना ताई, आणि इतकी मनातून केलं होतं मी ते.
हां.
म्हणजे पिवळं वस्त्र आणलं होतं आणि अ, एक असं अं, घट बसवला होता. जसं दादांनी सांगितलं होतं ना, की कशी शा- करायची म्हणे मांडणी आणि मग अ, वाचायचं.
हां, हां.
सेम तसं केलं ना.
हो का? हां.
हो, दुसऱ्या <clears throat> दुसऱ्याच दिवशी आलं होतं माझ्या ते.
बघा ताई.
हा, खूप.
एवढं.
आणि परत अ, स्वामींचा एक फोटो येत आहे माझ्याकडं.
हां, हां.
तर अ, मी तिथं म्हणजे माझ्या रूममध्ये ठेवायचे मी तिथं आता अपडाऊन करते ना. तर तिथं माझं स्वतःच घर होतं, तर त्या रूममध्ये मी एका रूममध्ये ठेवायचे, म्हणजे ती रूम मी खालीच ठेवली होती.
हो, हो. हां. हां.
तर असं किचन वाट्यावर ते ठेवायचे आणि रोज गेले का तिथं की स्वामींचं सगळं साफसफाई करायचे.
हां. हां, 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 हां.
अं, हो, आणि मग त्यांना प्रत्येक गुरुवारी हार ते घेऊन जायचे मी.
अरे वाह!
तर अ, मी ना अगरबत्ती पण लावायची सगळं आणि जसं वेळ भेटन तसं मी ते वाचन करायचे.
हां, हां, हां.
अं, गो- हे स्वामी चरित्राचं.
हां.
अं, शाळेनुसार म्हणजे शाळा सुटली का बसायची तिथं वाचत असं.
आई गं! हां, हां.
हां, तर ताई तिथं अगरबत्ती लावायची ना मी, तर त्या अगरबत्तीचा असा राउंड झालेला आहे तयार.
बरं. हां. अरे वाह!
हो, गोल, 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 गोल असं तयार. तर ते पण हो, तो पण फोटो काढलेला आहे मी.
काढलाय का तो फोटो काढलाय ताई? अरे वाह! हां, हां.
हां, ते पण पाठवते मी.
हो.
इतकं छान म्हणजे मला खूप दिवसाची ती इच्छा होती, की मी असा अनुभव सांगावा, पण माझ्याकडे ना फोटोच नाही म्हटलं आता कसं करू मी?
<laughs>
आणि आज दुसराच दिवस आहे बघा मल्हारी सप्तशती वाचतेय ना.
बापरे! कसं करता हो ताई जॉब करून?
तर <chuckles> अ, करते मग आता काय करणार.
<laughs>
सकाळी नाही झालं माझ्याच्यानं वाचणं. आज झालं सकाळी, आज गेलेच नाही मी.
हां, हां.
तर आज झालं आणि अ, असं रोज मग संध्याकाळी आल्यावर वाचते. पाच सहा वाजता समजा.
हां, हां. बरोबर, बरोबर.
हं, ते लांब आहे ना, मला एक तास लागतो ना जाऊन येऊन.
एवढा वेळ लागतो?
हो, मग ट्रॅफिक असती, सिग्नल ते सगळं.
हां, सगळंच खरं आहे, खरं आहे.
सगळंच बघून काय यावं लागतं ते.
बरोबर आहे.
हो, म्हणजे मला असं म्हणजे कसं असतं ताई ते आपण कोणाचे अनुभव ऐकले ना, ते एनर्जी येते एक ते गाडीत पेट्रोल टाकल्यावर कशी गाडी चालते.
एनर्जी येते. <laughs> आणि करायचा उत्साह येतो ताई अजून.
<chuckles> उत्साह येतो हां.
खरं आहे.
म्हणजे असं आणि मग आपण स्वतःचे पण ऐकले तरी पण असं वाटतं आपल्यासोबत पण घडले ना, आपण पण अनुभव शेअर केलेत ना.
हां. <laughs> खरं आहे, खरं आहे.
हो, इतकं आणि परत एक ना ताई हं, माझ्यासोबत म्हणजे मी खूपच डिप्रेशनमध्ये गेले होते आत्ता.
हां. आत्ता?
हो, म्हणजे आता एक महिना झाला. जे हेल्पर म्हणून आलेली माझ्यासोबत कामाला.
अरे बापरे! हां.
तीनच महिने झाले ती लागली आणि मी एकोणीस वीस वर्षापासून करते.
हं.
आणि मग अ, ती तिचं काम करायला पाहिजे ना, तर ती काम पण करत नाही, काही नाही. म्हणजे मला असं इतका त्रास द्यायची ना ती.
अगो बाई! बघा. हां.
म्हणजे वेळ वेळेवर येणं नाही, वेळेवर जाणं नाही, सगळं मलाच. मग मी म्हटलं हाताखाली येऊन पण काही फायदा नाही.
हो, बरोबर आहे.
आणि तिनं आमच्या मॅडमला पण इतकं एकाचं दोन सांगून दिलं.
अय्या!
मग म्हणजे जे मी नाही केलं ते गोष्टी सांगितल्या ना, मग मला ते टेन्शन आलं.
मग वाईट वाटतं आपल्याला. बरोबर आहे.
हो, मग अ, मी इतकी म्हणजे अ, असं वाटत होतं की मी राजीनामाच देऊन टाकावा.
आई गं!
म्हणजे मला खोटं अजिबात आवडत नाही ताई.
हो, बरोबर आहे ना ताई.
हां, मी काय म्हणायचे की तिला प्रॉब्लेम असेल तर तिने डायरेक्ट मला बोलायचं.
हां.
पण खोटं बोलायला नव्हतं पाहिजे.
बरोबर आहे. हो, खरं आहे.
मग मी स्वामींना ना असं इतकी रडले एक दिवस स्वामींसमोर.
हां.
म्हटलं स्वामी मला एकतर बहीण नाही, मुलगी नाही, नणंद नाही म्हटलं.
हां.
तर मी असं वाटत होतं म्हटलं मला, की जी येईल आता माझ्यासोबत काम करणारी, तर तिला पण मी छान म्हणजे असं अ, बहिणीसारखं, मुलीसारखं जपेल असं.
हां. हो, हो. हं.
पण हे वेगळंच झालं म्हटलं, जास्तच झालं म्हटलं, असं बोलले मी.
हां.
पण म्हटलं काही केलं तर ते बाहेरचेच आहे, आपले कसे होतील?
हो, हो.
असं.
बरोबर. हां.
मग अ, मी इतकी रडले आणि मग म्हटलं याच्यावर उपाय द्या. तर मी ते अ, चिठ्ठ्या करायची ते मी आपल्या अनुभवात ऐकलं होतं ना.
हां, हो, हो, हो.
<clears throat> मग मी ते चिठ्ठ्या करायचे आणि स्वामींपुढे टाकायचे दोन करून, की मी हिची म्हणजे हिची कंप्लेंट करू का ऑफिसला असं, म्हणजे मी बदलून मागू का असं.
हां. हां, हां, हां.
तर स्वामी नाहीच म्हणायचे.
हां, हां. बघा.
त्या चिठ्ठीमध्ये नाहीच यायचं. मग मी म्हटलं स्वामी इतकी त्रास देऊ लागली, खूप मला त्रास होऊ लागला म्हटलं.
कसं काय एवढी ज्युनियर असून एवढी हिम्मत ना?
हो ताई, इतकी बो- बोलती ती मला.
बापरे!
डायरेक्ट मला डायरेक्ट म्हणते, तुम्ही तुमचं काम करायचं, मी माझं काम करेन.
बापरे!
आणि मी जर म्हटलं, मी तर वेळेवर अ, समजा एखाद्या वेळेस उशीर झाला पण अ, नंतर वेळेच्या नंतर जात नाही ना, तर म्हणते तुम्ही थांबत असता त्याला मी काय करणार आहे? अशी बोलली.
बापरे! बघा.
हो, कोणाला पण सांगा मला काहीच गरज नाही, मी कोणाला घाबरत नाही इथपर्यंत. आणि ते आमच्या मॅडमना सुद्धा ऐकलं होतं, मी फोन करून सांगितलं ना.
हां, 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 हां.
मॅडम तिकडून ऐकत होते आणि ती इकडून बोलत होती जरा. आणि स्वामी समर्थ सेवा करते ताई, मला आता असं वाटायचं की ती पण म्हणजे समजदारच असेल.
हां.
म्हणून मी तिला बोलले पण होते.
व्यक्ती तितक्या प्रकृती असतात हो ताई.
हो ना, तर मग इतकी म्हणजे मला असं अ, हे झालं ना, म्हणजे रडायची की घरी काम करायचं, अ, घरी मुलगी नाही, सगळं आवरून जायचं, तिथं पण गेलं तर मनस्ताप असं.
हो. बरोबर.
आणि काम ऑनलाईनचे एवढे कामं झाले ना ताई, त्याच्यामुळे मला जास्त हे झालं.
बरोबर. हो, हो. खरं आहे. ऑनलाईनच्या कामांनी खूप अ, हैराण झालाय माणूस.
मग मी हां. हो ना ताई, खूपच. आणि चालूच आहे कामं खूप.
चालूच आहे, चालूच आहेत. खरं आहे.
एक, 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 एक नवीन नवीन चालू आहे असं.
हो ना.
हं. आणि मग अ, मी काय केलं तसं स्वामींनी विचारलं आणि मी मी म्हणायचे आज स्वामी नाराज असतील उद्या सांगतील.
हं.
रोज मी तशीच करायची हां, स्वामी नाहीच म्हणायचे हां.
अय्या! हां, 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 हां.
मग म्हटलं आता स्वामी मग तुम्ही नाही म्हणता तर मग एक तर माझ्यात बदल करा.
<chuckles>
<chuckles> म्हणजे माझ्या वा म्हणजे मी पण जर असेल ना अशी चिडकी स्वभावाची किंवा काहीतरी मी गरम स्वभावाची असेल असेल तर माझ्यात बदल करून टाका म्हटलं सर.
हां. <coughs> बरोबर आहे. हां.
हां, म्हणजे मी जर अ, शांत मला शांत करा, माझी माझा तिचा चेहरा दिसला ना ताई मला असं म्हणजे त्रास व्हायचा जास्त. खूप.
हो, साहजिक आहे ना ताई. आपण त्यांना उलट काही बोलत नाही, काही नाही.
हां आणि
मग त्रास होतो या गोष्टीचा.
हो. आणि मीच सगळं करायचे बाहेरची पण तिथले पण. मग मला ते जास्त वाटायचं ना त्रास.
हो, खरं आहे.
म्हणून मी इतकी म्हणजे हे झाले आणि मग आपण ते म्हणच आहे ना काहीतरी ती मला काही म्हण येत नाही.
हां.
पण स्वतःत बदल करून घेतला, समोरचा कसा वागला तरी चालतं. आपण स्वतःत बदल केला की समोरचा आपोआप वागतो ना.
<coughs> अगदी बरोबर आहे. हां.
मग मी काय केलं, मी स्वतः
किती समजदार आहेत हो ताई तुम्ही.
ताई आता स्वामींनीच मला ती बुद्धी दिली असणार आहे तशी.
खरं आहे, खरं आहे.
कारण मी बोलले होते, तर मी काय केलं मग अ, शांत बसून घेतलं.
हं.
म्हणजे तिला मी एक शब्दानं बोलत नव्हते. म्हणजे जसं भांडण झाल्यावर एखादा अबोला कसं धरतं, तसं मी तिला म्हणजे एक शब्द बोलतच नव्हते, की मी आले की चालले का तू आली, काहीच नाही.
हो, हो. हां, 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 हां.
तिला फक्त एक मेसेज टाकला होता मी.
<coughs> हं.
बघ म्हटलं, याच्यानंतर तुला मी काही कामं सांगणार नाही. तुला पटलं ते कर, तुझ्या वेळेनुसार ये आणि वेळेनुसार जाय, तुला पटन ते कर. आता मी तुला एक शब्दानं बोलणार नाही.
हां, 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 हां.
आणि ताई तरी तिच्यात फरक नाही झाला. म्हणजे ती ना अ, उशिरा यायची, लव लवकर जायची, तशीच वागणं.
फार फार.
पण मग अ, हां, पण मग मी काय केलं म्हटलं जाऊ द्या आता, मॅडम पण आपलं ऐकत नाहीत म्हणलं.
बापरे! हं.
त्या पण आपल्याला वेगळंच बोलू लागल्या.
हां.
मग त्याच्याबद्दल आपण बोलायचं नाही.
हां.
इतके दिवस तर मी एकोणीस वर्ष एकटीनंच अ, ड्युटी केली म्हणलं.
बघा ना.
असं समजायचं आता एकटीच आहे असं म्हणून मी कामं करत हां.
करायचं. हां.
मग ताई आता एक म्हणजे पंधरा दिवस झाले.
हां.
तिच्यात खूप बदल झाला.
अय्या!
<chuckles> हो, म्हणजे ती <chuckles> म्हणजे ती स्वतःहून बोलली होती मला एक वेळेस, की मी हे आले होत्या नोंदणी करायला, ते आले असं बोलली.
बापरे!
तर मी जेवढ्यापुरतं तेवढं तिला हो, नाही असं उत्तर दिलं.
हां, हां, हां.
आणि नंतर मग अ, तिला थोडंसं बोलले मी एक दिवस माझे मा त्या दिवशी उत्साहामध्येच होते मी एकदम <chuckles> अशी हे.
हां, हां, हां.
मग ती मला बोलली तर मी तिला बोलले, तर तिला असं वाटलं, की अ, छान बोलायला लागले ना, मग आपण आता काही करू नये. <chuckles> हां, पण मग जो वेळ आहे तो वेळ चालूच आहे, पण मग थोडं करते आता पहिल्यासारखी नाही करत.
<chuckles> हां. हां, आपोआप बदलतो समोरचा माणूस.
हां, मग मग मी तेच म्हटलं, आपणच स्वतःमध्ये बदल करून घ्यावा.
<coughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
कसं आहे ताई, आपण म्हणजे अ, उगा आपला पण स्वभाव पण चिडचिडा होऊन जातो, समोरचा पण आपली इज्जत करत नाही.
हो, खरं आहे, खरं आहे. अगदी बरोबर आहे.
हां, ते त्यामुळे मग मी सगळंच असं <chuckles> हे करून टाकलं, म्हटलं नकोच आपल्यातच बदल.
खूप छान ताई. किती शिकवण मिळते याच्यातनं तुमच्या या. खूप काही शिकण्यासारखं आहे.
हो ताई आणि मी जे आपले अनुभव आहे ना, ते खरंच सगळे सगळ्यांचे शिकण्यासारखे आहेत. मग त्याच्यातला एक, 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 एक शब्द घेऊनच अ, स्वतःत बदल झाला तो.
किती छान, किती छान ताई.
हो ताई.
घ्या शेअर करते हां ताई आणि मला फोटो पाठवा ते हां.
हो, हो. फोटो पाठवते मी.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हं. श्री स्वामी समर्थ ताई.